उन्हाळ्यात शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला sharbat प्यावंसं वाटते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कलिंगडपासून sharbat बघणार आहोत. नमस्कार, Khushi Recipe Marathi त तुमचं स्वागत आहे. मी अर्धा लिटर दुधापासून आज sharbat बनवणार आहे. तर मी गॅसवर अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये मी खडीसाखरेचा वापर करणार आहे. तुम्ही साखरेचा पण इथे वापर करू शकता. इथे मी वन थ्री कप खडीसाखर वापरलेली आहे. तुम्हाला कितपत गोड हवा आहे sharbat त्यानुसार तुम्ही इथे साखर घालू शकता. दुधावरची साय मी काढून घेते. तर साखर विरघळेपर्यंत दूध छान उकळून घेतलं. मी इथे सब्जा भिजत घातलेला आहे. अर्धा चमचा मी इथे सब्जा भिजत घातला आहे. सब्जामुळे शरीरात थंडावा मिळतो. अर्धा चम्मच सब्जा भिजत घातला आणि बघू शकता किती फुललेला आहे. तर मी कलिंगड कापून घेते. कलिंगडचे मी असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. आणि यामधल्या बिया आपल्याला पूर्ण काढून घ्यायच्या आहे. म्हणजे कलिंगडमधल्या सर्व बिया मी काढून घेतल्या. दूध छान थंड झालेलं आहे आणि मी इथे Ru Afza syrup थोडं घातलेलं आहे. यामुळे sharbatला कलर पण छान येतो. छान मिक्स करून घेते आहे. छान मिक्स करून झालं की यामध्ये मी सब्जा ॲड करते. त्यानंतर मी यामध्ये कलिंगडचे बारीक बारीक काप घालून घेते. तर घरामध्ये कलिंगड अवेलेबल असेल तर झटपट sharbat तयार होतो. परत मी थोडा यामध्ये Ru Afza syrup घालणार आहे. तर मी थोडा Ru Afza syrup घातलेला आहे. तर sharbat तयार आहे. तर मी सर्व करून घेते. लहान मुलांना पण खूप आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल. अशा पद्धतीचा हा sharbat तयार झालेला आहे.
आपल्या या सरबतला आणखी थंड बनवण्यासाठी मी इथे बर्फ घालते आणि थोडा सब्जा. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, झटपट होते आणि कमेंटमध्ये मला तुमचा अनुभव शेअर करा. तर मी सरबत सर्व करून घेतले. आता तुम्ही पण हे सरबत तयार करून बघा आणि या सरबताचा आस्वाद घ्या. माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला भेट द्या आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि पीत राहा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत बाय बाय.